कोविड महामारीचा काळ. कोविड महामारीच्या काळामध्ये DCHC आणि स्वामी समर्थ रुग्णालयाचे सोलापूर जिल्ह्यातील एकमेव असे 100 बेडचे ऑक्सिजन बायपॅप मशीनसहित कोविड सेंटरची अक्कलकोट येथे उभारणी करत कोविड रुग्णांना वैद्यकीय मदत मिळवून देण्यासाठी सदैव कार्यरत होते ते सचिन कल्याण शेट्टी. योग्य ती वैद्यकीय मदत आणि दररोज हजारो लोकांना मोफत आहाराची सोय करत सचिन कल्याण शेट्टी यांनी संकट काळात आपले सामाजिक दायित्व आणि अक्कलकोट वासियांच्या पालकत्वाची जबाबदारी सक्षमपणे सांभाळली आहे. अक्कलकोट मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार कल्याण शेट्टी सचिन पंचप्पा यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. विकासाचा वादा सचिन दादा.